S Y B A I K S निवडक गोष्टींच्या गुहेत प्रथम सत्र, भाग सहावा, चातुर्यकथा. त्यातील सहा पूर्णांक एक चतुर बिरबल ही कथा आपण बघूया. अकबर बादशहाच्या पदरी अनेक सरदार होते. एका सरदाराला उंची दागिने घालण्याचा शौक होता. त्याच्या अंगावर नेहमी हिऱ्या मोत्यांच्या माळा झगमगत असत. एकदा अकबर बादशहाने त्याला एक तातडीचं काम सांगितलं. सरदार गडबडीने घरी गेला. चार घास खाल्ले, नवीन वस्त्र घालून कामाला निघाला. त्या गडबडीत रत्नाचा एक हार त्याने खुंटीवर ठेवला. बादशाने सांगितलेलं काम संपवून तो रात्री घरी परतला. तो फारच थकला होता. अंथरुणावर पडताच त्याला झोप लागली व त्या हाराबद्दल तो पूर्णपणे विसरून गेला. दुसऱ्या दिवशी त्याला दरबारात जायचं होतं. त्याने दरबारी पोशाख चढवला. गळ्यात माळा घातल्या तेव्हा त्याला आपला रत्नांचा हार दिसेना. त्याने शोधण्यास सुरुवात केली. त्यावेळी आपण तो हार काल गडबडीत खुंटीवर टांगला याची त्याला आठवण झाली. लगेच त्याने आपल्या सर्व नोकरांना दिवाणखान्यात बोलवून हारासंबंधी विचारलं. कोणी कबूल करेना. त्याने बराच धाक दाखवला, तरीही त्याची मात्रा चालेना. त्याला दरबारी जायचं असल्याकारणाने तो तसाच दरबारी गेला. त्याची चिंताग्रस्त मुद्रा पाहून बिरबलाने त्याला विचारलं, आज काय तुमचा चेहरा काळवंडलाय? कालच बादशहाने काम बरोबर झालं नाही का? कालचं बादशहाचं काम बरोबर झालं नाही का? महाराज काही बोलले का? हे ऐकून त्या सरदाराने रत्नाचा हार चोरीला गेल्याची सारी हकीकत बिरबलाला सांगितली. बिरबल म्हणाला, तुम्ही मुळीच काळजी करू नका. खरा चोर मी तुम्हाला पकडून देतो. बिरबलाने काठ्यांचा एक भारा आणवला. त्या काठ्या त्याने एकाच मापाच्या कापून घेतल्या. साऱ्या काठ्या एकत्र बांधल्या. सरदाराच्या नोकरांना बोलावणं पाठवलं. त्या सर्वांना एकत्र बोलावून तो त्यांना म्हणाला, या काठ्या मी एका मांत्रिकाकडून मंत्रून आणलेल्या आहेत. ही एक एक काठी तुम्हा प्रत्येकाजवळ देतो. ती तुम्ही घरी घेऊन जा, उद्या परत आणा. ज्याने तो रत्नहार चोरला त्याची काठी उद्या दोन बोट वाढलेली असेल. एवढं सांगून त्याने प्रत्येकाच्या हाती एक एक काठी देऊन त्या सर्वांना रा रजा दिली. सारे घरी गेले. ज्या नोकराने रत्नहाराची चोरी केली त्याच मुळी झोप येईना. आपली काठी उद्या सकाळपर्यंत दोन बोटं वाढली तर? हीच चिंता त्याला सतावीत होती. त्याला झोप येईना. बिछाण्यावर पडून तो या कुशीवरून त्या कुशीवर तळमळू लागला. त्याला एक नामी युक्ती सुचली. आपली काठी मुळातच दोन बोटं कमी केली तर? लगेच तो घरात गेला, कोयता आणला, काठी दोन बोटं कमी करून टाकली. दुसऱ्या दिवशी सकाळी बिरबल त्या सरदाराच्या घरी आला. सारे नोकर कामावर हजर झालेले होते. बिरबलाने एकेकाला बोलावून काठी तपासण्यास सुरुवात केली. ज्या नोकराने चोरी केली होती तो आरामात होता. त्याने मुळातच काठी दोन बोटं कमी केली होती. आता त्याला बिलकुल भीती नव्हती.
त्याने आपली काठी बिरबलाच्या हाती दिली. ती दोन बोटं कमी भरली. बिरबलाने लागलीच त्याला मानगुटीस पकडलं आणि सरदाराला सांगितलं, हा घ्या तुमचा रत्नहार चोर. या अनपेक्षित प्रसंगाने तो नोकर घाबरून गेला. त्याने बिरबलाचे पाय धरले, धन्याची माफी मागितली, आपणच हार चोरला ही गोष्ट कबूल केली. तो चोरलेला हारही आणून दिला. चोरी पकडण्यासाठी बिरबलाने कोणती युक्ती केली हे त्या सरदाराला अजूनही समजलं नव्हतं. बिरबलाने सांगितलं, ह्या काठ्या मी कोणा मांत्रिकाकडून मंत्रून आणल्या नव्हत्या, पण जो खरा चोर असेल तो आपली काठी दोन बोटं कमी करेल हे मला चांगलं माहीत होतं. आणि अगदी तसंच झालं. या युक्तीने चोर मात्र हाती गवसला. त्या चोराकडे वळून बिरबल म्हणाला, हे पहा, दागिन्याचे पुरुषाचं सौंदर्य कधीच वाढत नाही. शौर्य हाच खरा पुरुषाचा दागिना. हे शौर्य ज्याच्या अंगी असेल तोच पुरुष खरा सुंदर. बालसुधा पुस्तक चौथं, कर्नाटक सरकार, एकोणीसशे सत्याहत्तर, पृष्ठ एकोणचाळीस ते एक्केचाळीस इथून ही कथा घेतलेली आहे.